नमस्कार, आज आपण थालीपीठ करणार आहोत. त्यासाठी आपण मिरच्या घेतलेल्या आहेत, कढीपत्ता आहे, त्याच्यानंतर आपण आता जे आलं आहे बारीक कट करून घेतलेलं आहे ते घालत आहोत आणि आपण आता हे क्रश करून घेणार आहोत. लसूणही घातलेला आहे याच्यामध्ये, विसरला होता, लसूण घातलेला आहे. आणि पहा व्यवस्थित छान अशी पेस्ट झालेली आहे. याच्यामध्ये आपण आता हा जो कोबी आहे कोबीही घालायचा आहे आणि कोबी घालून अगदी बारीक असं हे मिश्रण करून घ्यायचं आहे मिक्सरला फिरवून. पहा छान असं हे पेस्ट आपली तयार झालेली आहे. कोबी, मिरची, लसूण, आलं याची पेस्ट झालेली आहे. याच्यामध्ये आता हे मी गव्हाचं पीठ घातलेलं आहे, एक चमचा हा मोठा. हे ज्वारीचं पीठ घातलेलं आहे. गव्हाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ समप्रमाणात आहे. अर्धी वाटी डाळीचं पीठ आहे, हळद घातलेली आहे, मीठ आपण आता एक चमचा घातलेला आहे. ओवा जो आहे तो हातावर मी अगदी बारीक असा करून घेते. पहा यानं याचा स्वाद छान येतो. ओवाही घातलेला आहे आपण, भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे. आणि अशा पद्धतीनं आता आपण याच्यात थोडंसं आपण धनेपूड आहे तेही घातलेली आहे. आणि आपण आता हे व्यवस्थित एकजीव करून, सुरुवातीला व्यवस्थित एकजीव केलेले आता आपण हे याच्यातच मळून घेत आहोत. जर आपणाला आवश्यकता भासली तरच आपण पाण्याचा वापर करणार आहोत, नाहीतर आपण पाणी वापरणार नाही. पहा इथं पाण्याचा वापर आपण अजिबात केलेला नाही. जे आपण कोबी, आलं, लसूण याची जी पेस्ट केली होती त्या पेस्टमध्येच आपलं हे पीठ छान असं मळून झालेलं आहे. आता मी कापड घेतलेलं आहे आणि या कापडावर पहा कपडा हा ओला करून घेतलेला आहे आणि या कपड्यावर पाणी टाकलेलं आहे. पिठाचा आपण एक गोळा काढून घ्यायचा आहे. हातावर तो व्यवस्थित अगदी गोल करून घ्यायचा आहे मळून हातावर, जेणेकरून साईडचे काट आहेत या काट जे आहेत ते काट फाटणार नाहीत, म्हणून आपण व्यवस्थित गोल गोळा हा करून घेतलेला आहे. हातावर व्यवस्थित तो थापून घ्यायचा आहे. तीळ लावलेला आहे वरून पहा या गोळ्याला. आणि आपण हे थालीपीठ आता थापत आहोत. अगदी हलक्या हाताने सुरुवातीला हे थालीपीठ थापायचं आहे, जेणेकरून साईडच्या कडा आहेत त्या फाटू नये याची दक्षता घ्यायची आहे. आणि अशा पद्धतीनं हाताला थोडं थोडं पाणी लावतच, हे आपण पाण्यावरच थापत आहोत, त्यामुळं थोडं थोडं पाणी लावून हे थालीपीठ आपण व्यवस्थित असं थापून घ्यायचं आहे. पहा केवळ पाण्याच्या साहाय्यानंच आपण थापत आहे. छान असं अगदी पातळ असं हे थापता येतं. जेवढं तुम्ही पातळ, जेवढं तुम्हाला आवश्यक आहे तेवढं तुम्ही पातळ करू शकता, पण थोडंसं हाताला अगोदर पाणी लावणं गरजेचं असतं. हाताला पाणी लावलं तर हे पीठ अजिबात चिकटत नाही. थापून झालेलं आहे. आपण तव्यावर तेल टाकलेलं आहे, सोडलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण हे कापडाला धरून थालीपीठ टाकणार आहोत. तवाही आपला छान असा तापलेला आहे. पहा, टाकून झालेला आहे. त्याच्यावर तेल सोडून आपण झाकण ठेवलं होतं 1-2 मिनिटासाठी. झाकण काढलेलं आहे आणि आपलं अशा पद्धतीचं थालीपीठ हे झालेलं आहे. खूप छान अशी थालीपीठ पहा, तुम्हाला दिसत असेल, खूप छान झालेली आहेत. याच्यानंतर थालीपीठसाठी जे लागती ती उसळ, ते आपण आता मुगाची उसळ करत आहोत. कढई तापत ठेवलेली आहे, याच्यामध्ये मोहरी घातलेली आहे. याच्यानंतर मोहरी थोडीशी तडतडली, त्याच्यानंतर आपण हा जो कांदा आणि कढीपत्ता आहे हा आपण आता घालत आहोत. पहा, मोहरी तडतडलेली आहे, कांदा कढीपत्ता हाही आपण घातलेला आहे. आता हा छान व्यवस्थित आपण परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवलेली आहे आणि छान पद्धतीने आपण आता हा कांदा परतत आहोत. कांदा परतत असताना कांदा हा लवकर भाजावा म्हणून आपण याच्यामध्ये जर मीठ टाकलं तर कांदा हा पटकन भाजतो. त्यामुळे कांदा भाजतानाच मी काय करते, नेहमीच मीठ टाकते. पहा, 1 चमचा मीठ आपण इथं घातलेलं आहे आणि आता हे व्यवस्थित आपण परतून घेत आहोत. पटकन आपला कांदा हा भाजला जातो मीठ घातल्यामुळं आणि कलरही कांद्याला मग छान असा येतो. मीठ घातल्यामुळं गुलाबी असा कलर येतो. कांदाही आपला बऱ्यापैकी भाजत आलेला आहे. पहा, आता याच्यामध्ये आपण हिंग घालणार आहोत. हिंग अतिशय छान लागतो, टेस्ट त्याची छान येते. याच्यानंतर हिंगानंतर आपण आता थोडीशी इथं हळदही वापरणार आहे. हळदीचाही स्वाद छान असा येतो ना. हळद जंतुनाशक आहे, शरीराच्या आरोग्याच्या दृष्टीनं हळदसुद्धा अगदी चांगलीच आहे, त्यामुळे हळदही घातलेली आहे. आणि थोडंसं आपण आता हे व्यवस्थित परतून घेत आहोत. कांदा आपला भाजत आलेला आहेच. आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत ते म्हणजे तिखट, जे आपण घरी बनवलेलं आहे. याला काळा मसाला कोणी असंही बोलतं. तर हा तिखट मी 1 चमचा तिखट घातलेला आहे. तिखट जे आहे ते तुमच्या चवीनुसार वापरू शकता, आवडीनुसार. कोणाला तिखट आवडतं, कोणाला तिखट जास्त आवडत नाही, त्यामुळे प्रत्येकाची आवड वेगवेगळी असते, त्यानुसार आपण तिखटाचं प्रमाण इथं वापरायचं आहे. हे आपण व्यवस्थित तेलात परतून घेणार आहोत. तिखटसुद्धा पहा, म्हणजे तिखट तेलात परतायचं आहे, जेणेकरून म्हणजे आपल्याला काय होतं, उसळ खात असताना त्याचा वास येत नाही, नाहीतर तिखटाचा सुद्धा कच्चा वास असा येतो. पहा, हे आपण व्यवस्थित परतलेलं आहे, दिसत आहे तुम्हाला. आता याच्यामध्ये आपण हे जे मूग आहेत कुकरला वाफवून घेतले होते ते मूग आपण घालत आहोत. एक मोठी वाटी मूग होतं, आता हे सुद्धा आपण व्यवस्थित मूग घातलेले आहे. व्यवस्थित आपण आता हे परतणार आहोत. याच्यामध्ये मी पाणी घातलेलं अजिबात नाही आहे. पहा, व्यवस्थित हे परतून झालेलं आहे. उसळ आपली ही छानच झालेली आहे. याचा स्वाद, वाससुद्धा खूप छान असा येत आहे. व्यवस्थित परतलेला आहे. याच्यात आपण जो गरम मसाला आहे तो थोडासा मी घातलेला आहे. आणि आपण आता हे व्यवस्थित परतून पुन्हा एक वेळ वाफवण्यासाठी झाकून ठेवणार आहोत. पहा, छान हे परतून झालेलं आहे व्यवस्थित. याच्यावर आपण आता हे झाकण ठेवत आहोत. झाकण ठेवलेलं आहे. आता छान वाफ येईल, आपली उसळ ही छानच होणार आहे. उसळ आपली तयार आहे. वरून ही कोथिंबीर घातलेली आहे. 1-2 मिनिटासाठी आपण झाकण ठेवलं परत आणि अशा पद्धतीनं आपली उसळ आणि हे थालीपीठ तयार आहे.